नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिना कसा असेल हे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण वृषभ राशीच्या जातकांविषयी थोडक्यात जाणून घेऊया. वृषभ राशीचे लोक हे शांत, स्थिर, संयमी आणि कष्टाळू असतात. ते एकदा काही ध्येय ठरवले की शेवटपर्यंत ते साध्य करण्यासाठी मेहनत घेतात. त्यांना सौंदर्य, कला, संगीत आणि भौतिक सुख सोयी याची आवड असते, पण काही वेळा हट्टीपणा आणि जास्त जिद्द यामुळे त्रासही होतो. एकूणच वृषभ राशीचे जातक हे विश्वासू, प्रेमळ आणि व्यवहारात जमिनीवर पाय ठेवून चालणारे असतात. तर मंडळी, या महिन्यामध्ये वृषभ राशीवाल्यांसाठी ग्रहांची स्थिती, नवरात्री, दसरा आणि दिवाळीचे खास योग, तसेच जीवनातील जीवनातील सकारात्मक बदल घडवणारे काही खास सोपे उपाय मी शेवटी व्हिडिओ मध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, ग्रहस्थिती आणि त्याचा प्रभाव कसा असणार आहे ते. सूर्य सतरा ऑक्टोबर पासून सूर्य तुळ राशीत प्रवेश करेल, यामुळे नोकरी व व्यवसायात सहकार्यांची भावना वाढेल, तर वरिष्ठांकडून मान सन्मान मिळेल. बुध दहा ऑक्टोबर पर्यंत कन्या राशीत आणि नंतर तुळेत जाईल, त्यामुळे आर्थिक व्यवहारात गती, नवीन संधी मिळतील. तर गुरु बृहस्पती म्हणजेच मेष राशीत वक्री असून आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला देईल. तर शनी कुंभ राशीतून आपल्याला करिअर आणि समाजात नवे काम दाखवेल. मेहनत करून मोठे यश मिळवण्याची संधी आहे. मंगळ तीन ऑक्टोबर पासून कर्क राशीत प्रवेश करणार आहे. घरगुती कामावर, मालमत्तेवर खर्च होण्याची शक्यता आहे. शुक्र चौदा ऑक्टोबर नंतर वृश्चिकेत, यामुळे वैवाहिक जीवन, पार्टनरशिपमध्ये गोडवा वाढेल. एकूणच ऑक्टोबर हा कामगिरी दाखवण्याचा, आर्थिक स्थैर्य मिळवण्याचा आणि कौटुंबिक आनंद वाढवण्याचा महिना ठरेल. तर मंडळी, करिअर आणि व्यवसाय कसा असेल? नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे मार्गदर्शन आणि पदोन्नतीची शक्यता आहे. व्यापाऱ्यांसाठी नवीन करार, भागीदारी आणि विदेशातील संधी मिळते. काहींना सरकारी कामात गती मिळेल, मात्र पंधरा ऑक्टोबर पर्यंत थोडा संयम ठेवणे गरजेचे आहे. तर मंडळी, आर्थिक स्थिती कशी असेल? महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढलेले दिसतील, पण दसऱ्यापासून पैसा येण्याचे मार्ग खुले होतील. दिवाळीपूर्वी सोने, जमीन, जुमला, वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये विचारपूर्वक गुंतवणूक केली तर चांगला फायदा होईल. प्रेम संबंध आणि कौटुंबिक जीवन कसं असेल? अविवाहितांसाठी हा महिना प्रपोजल मिळवण्याचा व लग्न ठरण्याचा आहे.
विवाहितांना पती पत्नींमध्ये गोडवा वाढेल. कौटुंबिक एकत्र येणे, सण समारंभ आनंदाने पार पडतील. तर मात्र नवरात्रीच्या काळात घरगुती वाद टाळणे आवश्यक आहे. मंडळी, आरोग्य कसं असेल? पोटाशी संबंधित त्रास, गॅस, अपचन याकडे लक्ष द्या. रक्तदाब असणाऱ्यांनी जास्त ताण घेऊ नये. नियमित व्यायाम, प्राणायाम लाभदायी ठरेल. तर मंडळी, दसरा आणि दिवाळी. तर दसरा हत्ती, घोडा किंवा शस्त्रपूजन करणे शुभ मानले जाते. सोनं, धान्य, नवीन पुस्तकं खरेदी केल्याने धनवृद्धी मिळेल. तर दिवाळीमध्ये धनत्रयोदशीला लक्ष्मीपूजन करा. घरात सोना चांदी आणल्यास समृद्धी वाढेल. तर नरक चतुर्दशीला आंघोळीनंतर तिळाचे तेल लावल्यास आयुष्य निरोगी राहील. लक्ष्मीपूजनाच्या रात्री कमळाच्या दिव्यावर तुपाचा दिवा लावल्यास अखंड लक्ष्मी प्राप्ती मिळेल. तर मंडळी, खास उपाय आणि योजना त्याची कशी करायची आहे तर शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला गुलाबाचे फूल अर्पण करा. हनुमान चालीसा रोज सकाळी म्हणल्यास अडथळे दूर होतील. घरामध्ये दररोज गाईला गूळ चपाती खाऊ घातल्यास आर्थिक प्रगती होईल. दिवाळीला कुबेर पूजन करून अकरा गोमती चक्र घरात ठेवा. दसऱ्याला शमीचे पान घरात आणा आणि सोन्या समान मानले जाते. तर मंडळी, हा होता वृषभ राशीवाल्यांसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा भविष्यफल. तर एकूणच हा महिना प्रगती, आनंद आणि सणांची गोडी घेऊन येतोय. आपण सांगितलेले उपाय नक्की करा आणि लक्ष्मी कुबेराची कृपा आपल्यावर राहील. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन राशी भविष्याबरोबर. नमस्कार.